बोरगावच्या तुषार कांबळे यांनी दिला निराधार आजीला आधार. मानवी जीवनात जन्मदात्या मातेला देवासमान स्थान आहे. मात्र आज मोबाईलच्या जमान्यात काहींना वृद्ध आईवडिलांना सांभाळणं कठीण झालं आहे. असाच प्रकार बोरगाव येथे पाहायला मिळाला. बोरगाव येथील गोसावी समाज मंदिर परिसरात एका 70 वर्षाच्या आजीला कोणीतरी सोडून गेलं होतं. ही बाब सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे यांना कळताच मतिवडे येथील वृद्धाश्रमात त्या आजीची पुढील संगोपनाची व्यवस्था स्वखर्चाने केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, बोरगाव येथील गोसावी गल्लीमध्ये एका अनोळखी वृद्ध महिलेला कोणीतरी सोडून गेल्याचे बोलले जात होते. सदर वृद्धेची मानसिक संतुलन बिघडलेल्या अवस्थेत दिसून येत होतं. तिला बोलता येत होतं, पण भान हरपल्यासारखे वाटत होते. तिची चौकशी केली असता कोणताच सुगावा लागला नाही. यावेळी बोरगाव येथील सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे यांनी घटनास्थळी जाऊन त्या वृद्ध आजीची चौकशी केली असता ती अनोळखी असल्याचं दिसून आलं. त्यांनी स्वखर्चातून मतिवडे येथील देवांश मनुष्य समाजसेवा अनाथ आश्रममध्ये दाखल करून आश्रमाचे सर्वेसर्वा अमर पवार यांच्याकडे आजीला सुपूर्द केलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे, नगरसेवक अमर शिंगे, दिलीप गोसावी, सुदीप सनदी, स्वप्नील कांबळे, सिद्धार्थ सनदी, लखन गोसावी, अरुण गोसावी आदी उपस्थित होते. तुषार कांबळे यांच्या या सामाजिक उपक्रमाबद्दल बोरगावसह परिसरात कौतुक केलं जात आहे. बोरगावहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे. Jansandesh 24 न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.